Pulgaon police station अंतर्गत येणाऱ्या आगरगाव येथे 28 जुलै रोजी 7 बकऱ्या चोरी गेल्याची घटना उघडकीस आली आहे. आगरगाव येथील बाबाराव पिंगे यांच्या घरी गोठ्यात बांधून असलेल्या 6 बकऱ्या आणि एक बोकड रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. गोठ्यामध्ये पूर्ण 12 बकऱ्या बांधल्या होत्या. त्यापैकी चोरट्यांनी 6 बकऱ्या आणि एक बोकड पळविले आहे. 6 बकऱ्या आणि एक बोकड चोरी गेल्याने बाबाराव पिंगे यांचे अंदाजे 75,000चे नुकसान झाले आहे. या प्रकरणी पुलगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पुलगाव पोलीस करीत आहे. कुटुंबीय रात्री झोपी गेले असता चोरट्यांनी त्यांच्या घराची कडी बाहेरून लॉक करून आवारात असलेल्या गोठ्यातील बकऱ्या लंपास केल्या. कुटुंबीय जागे झाले असता दरवाजाची कडी बाहेरून बंद होती. तेव्हा शेजारीच राहणाऱ्या कुटुंबियांना आवाज दिला तेव्हा त्यांनी दरवाजा उघडला आणि हा प्रकार उघडकीस आला. घरून बकऱ्या चोरी गेल्यामुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.